अपडाऊन कशाने करतो तू? मोटरसायकल आणतो का?
सायकलीने.
सायकलवर येतो तू बँड वाजायला?
नाही, गाडी गाडी.
नाही, बँड वाजायला कशावर येतो तू?
गाडीवर.
कोणती गाडी? Four wheeler.
Platina.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आता आपण जातोय ओझरला मांडव टाकण्यासाठी. इकडे बघू शकता किती अंधार आहे. पहाटचे माहिती का साडेपाच वाजता आहे मित्रांनो. पहाटचे साडेपाच वाजता आम्ही आता ताराबादून निघालोय. अडीच दोन तासाचा रस्ता आहे ओझरला जाण्यासाठी. आणि आजचा वन डे कार्यक्रम आहे मित्रांनो, म्हणजे आज फक्त मांडव, अजून रात्रीचा कार्यक्रम, अजून घरी परत यायचं आहे तिकडनं. आणि बस पुढे बघू आता पुढचं. तर हे बघा टिमकीवाले आर्टिस्ट आणि करण पॅडवाले आणि ड्रायव्हिंग पायलट बसलाय. आणि आता आम्ही चाललोय आता ओझरला. आता इकडे बघू शकता तुम्ही समोर. आणि मित्रांनो आपली शार्पीची गाडी पण येते मागून. मागचे काही ते तुंगणकर वगैरे आणि तो पिंपळनेरचा पॅड आपला कीबोर्ड मास्टर पण राहिला होता ना, म्हणून तो आता ती गाडी मागून येते. तरी चार पाच जण आणि बाकीचे आता वीरगावून पिकअप करायचे काय पुरांना आणि सडेनामध्ये पिकअप करायचं आहे. आपले काही काही वाट बघत असतील टिमकी आर्टिस्ट. तर आता जाऊया, कंटिन्यू करा ब्लॉग. आजचा ब्लॉग पण भारी होईल. आणि ओझरमध्ये आज म्हणजे खंडोबाची यात्रा पण चालू आहे म्हणे. आपण वाटलं तर तिथं पण जाऊ यात्रेत फिरायला, फिरण्यासाठी. कशी भरते यात्रा ओझरची ती बघण्यासाठी. तर कंटिन्यू करा ब्लॉग, शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि कुठं स्किप करू नका. तर मित्रांनो आम्ही फायनली आपल्या ओझरमेघ या गावाला पोहोचून गेलोय आणि बस आता तयारी करतोय आणि बघू आता मांडव केव्हा येतो. मांडव तर आलेला नाही, तरी आम्ही आता सव्वा आठ वाजेपर्यंत आम्ही इथं बसलोय सव्वा आठला. आणि सट्याण्यामध्ये थोडासा टाइमपास झाला आम्हाला, दहा पंधरा मिनिटं तिथंच काही दोन तीन पोरं आले नव्हते म्हणून त्यांचा वेट केला. आता सेटअप वगैरे लावतो. आपण सगळे रेडी होऊन गेलो आणि शार्पीची गाडी आली नाही, तिची वाट बघतोय. तिथं पण चार पाच पोरं आहेत आपले वाजणारे, ते येणार आहेत. तोपर्यंत आपण काहीतरी चर्चा करूया. आपले जे वाजणारे आर्टिस्ट आहेत त्यांच्याशी थोडंसं बातचीत करूया, ते काय म्हणतात. सगळ्यात प्रथम आपण आपले थापदोल मास्टर मांगीलाल साहेबांना विचारू. बोला, तुमचं म्हणणं मांडा इथं.
हां, हॅलो, Swar Sangeet बँड, हां, ताराबाज, सगळे मित्र कंपनी आलेले आहे. हां, सगळे कलाकारच आहे, बिगर कलाकार कोणी नाही. हां हा, त्याच्यानंतर हां का हो, बरं झालं का? हां,
बोला ना तुम्ही, बोला ना.
संगीत बँडचे आमचे विनोद भाऊ, हा, विनोद भाऊ असे कलाकार आहे. हा, म्हणजे आवाजच्या बारामध्ये, हो आवाजाच्या बारामध्ये बस डायरेक्ट म्हणजे देवी सरस्वतीत माता लेणी झालेली आहे, त्यातला प्रगट झालेली आहे. म्हणजे हर हर कलाकारामध्ये हुशार आहे ते. हां, ते आमचे गुरु आहे, आम्ही त्यांचे चेले आहे. बँड तुम्ही बघले बघून घ्या बँड कसा वाजतो, त्यानंतर
ये फंस गया सी एम।
सोपाऱ्या द्यायचे बा, बरोबर का?
बरोबर बरोबर बोलतायत ते मित्रांनो, बरोबर बोलतायत, पण त्यांना थोडंसं म्हणजे थोडंसं
हां, तो कळत नाही बा. हां, नाही काही झालं नाही, एकदम ओम शांती झालं, काही टेन्शन नाही.
आणि तुम्हाला हॅलो ऐका ना, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर द्यायचं.
हां हां, उत्तर मग उत्तर देणं पडेल तेव्हा ते जमीन ना ते उत्तर द्यायला तुम्ही सांगितलं ना.
हो थांबा ना, तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी.
हां हां सांगा.
तुम्हाला आपल्या कसमादे पट्ट्यातील जेवढे जे कलाकार आहेत, टिमकीवाले आर्टिस्ट, त्यांच्याबद्दल काही काय वाटतं तुम्हाला?
हां हां, नाही ते पण कलाकारच आहे ना. हां हां,
पण कलाकार कशाला म्हणता?
कलाकार असं आहे बघा, जो लहानपेक्षा मोठाची इज्जत जो करणार त्याला म्हणतात कलाकार.
हां, आणि समजून घ्या, लहान कलाकार आहे तो आता मोठ्या कलाकारासोबत राहतोय, मग त्या लहान कलाकाराने कसं राहायला पाहिजे?
हा हा, तो तो ते त्याची म्हणजे मतलब त्याची काडी त्यांनी म्हणजे बघायला पाहिजे बुवा, त्याच्यासारखं वाजायला पाहिजे, तेव्हा ते कलावंत कलावंताला भिलतील बा.
हां हां हां. आणि कलाकाराचं म्हणजे व्यसन असतं, जे कलाकार जो व्यसन करतो, काही दारू पिता, गुटखा खाता, ते करायला पाहिजे का कलाकारने?
हा हा, ते आता असं आहे, सगळे मौत मारणार, ते मौतच आहे. म्हणजे विमल खाणार, गुटखा खाणार, पान खाणार, सिगरेट खाणार, गांजा पिणार, ताडी पिणार. हां हां, हे सगळं.
आप आणि ऐका ना, आपल्या बँडमध्ये आहेत का तसे कलाकार व्यसन करणारे?
हां आहे, भरपूर आहे, सांगायची गरज नाही. पहिले तर मीच आहे.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
ओम ओम गुरुदेव सत्य बोलो, ओम भोलेनाथ शिवशंभू.
मग तुम्हाला काय वाटतं, तुम्ही व्यसन करायला जास्त करायला पाहिजे का कमी करायला पाहिजे, लिमिटेड करायला पाहिजे का हाय लेवलला करायला पाहिजे?
नाही नाही, निमित्त सगळ्यापेक्षा भगवान आहे. निमित्त मतलब आपली इज्जत आहे यार.
हां,
हा.
शार्पीची गाडी येऊन लागली मित्रांनो. हे बघा सागर सुद्धा आहे इकडे. सागर आहे कुठे गेला अजून? कोण कोण आहे? दोनच जण आहे, मागे दोन जण होते आणि पुढे किती जण? दोन जण. कसं काय झाला आपला प्रवास?
एकदम सुखाचा, एकदम सुखाचा प्रवास झालेला आहे आपला, काही नाही चुकलं.
अ काय चुकले होते का तुम्ही? नाही ना?
याच्यामुळे टाइम झाले फक्त, याच्यामुळे टाइम झाला म्हटलं.
अ याच्यामुळे का?
तुमसे ना हो पाएगा.
बरं चालेल, चला आता.
तर मित्रांनो समोर बघू शकता आपले ट्रम्पेटवाले पूर्ण जुने मेंबर, त्यांना बँडमध्ये आता त्यांना विचारू आपण किती वर्ष झाले, किती वर्ष झाले बँडमध्ये?
हां, पन्नास पन्नास पंचावन्न.
पन्नास वर्ष झाले असतील. आता तुमचं वय काय चालू आहे?
माझे साठ पासष्ट आहे.
साठ पासष्ट वय चालू आहे त्यांचं. म्हणजे तुम्ही वयाच्या पंधरा पंधराव्या वर्षापासूनच बँड वाजताय बा असं.
हां
काय काय अनुभव आले तुम्हाला बँडमध्ये? वेगवेगळे अनुभव काय आले आहेत का तुम्हाला?
हां हां
कसं असतं बँडचं, काय असतं, किती वाजता उठावं लागतं, काय काय कष्ट घ्यावं लागतात असं सांगा ना.
हां हां पुरा अनुभव आहे. कष्ट कष्ट प थंडीचं फार कष्ट घेतो हिवाळ्यात.
हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात
उन्हाळ्यात गरम होतं.
शाळा शिकतो का नाही?
हो.
शाळा बी करतोय का? तर बघू शकतो तो शाळा बी करतोय आणि वाजायला पण येतोय. कोणत्या गावाला राहतो?
सौंदाणे गावाला.
सौंदर्याला. कितीमध्ये जातो तू?
बारावी.
बारावीला. पेपर झाले का बारावी बारावीचे?
नाही.
बाकी आहे का?
हो.
अपडाऊन कशाने करतो तू? मोटरसायकल आणतो का?
सायकलीने.
सायकलवर येतो तू बँड वाजायला?
नाही, गाडी गाडी.
नाही, बँड वाजायला कशावर येतो तू?
गाडीवर.
कोणती गाडी? Four wheeler,
Platina.
Platina, two wheeler?
हो हो.
Two wheeler ना? ठीक आहे. तो मित्रांनो बघू शकता लहानपणापासून आता तो बँडचा धंदा करणार आहे का काही नोकरी वगैरे करणार आहे, लागणार आहे का?
हो.
काही बिझनेस करणार आहे का? काय का बँड वाजणार आहे शेवटपर्यंत? हां हां
बँड बँडवरतीच वाजणार आहे.
बँडवरती वाजणार आहे का? चांगलं आहे. आम्ही सकाळी मांडव वाजून आपलं सकोरे मिग म्हणून तिथं सकाळी मांडव वाजला, दुपारी हळद पण वाजली आणि म्हणजे चार पाच हळद होत्या त्यांच्यामध्ये. ते आपले कोणता समाज आहे हा? हां, चांभार समाजाचे, चांभार समाजाचं लग्न आहे. तर त्यांच्यामध्ये चार पाच हळदी असतात. तर आपण तिथं चार पाच टाईम हळद वाजवली, म्हणजे आपण एकच हळद वाजवली ना, आणि त्याच्यानंतर ते ढोल ताशावाले होते त्यांचे, त्यांनी वाजवली. त्याच्यानंतर आम्ही इथं श्री लॉन्सला आलो आहे, ओझरच्या पुढे, ओझरच्या एक दोन किलोमीटर पुढे असेल. आता लगेच वरमाया निघणार आहेत म्हणे, तर आता वरमायांसाठी गाडी लावतोय आपण आणि शार्पी वगैरे पण सेटअप केला गेला आहे. तर आपण आता वरमाया वाजू मित्रांनो.
तर मित्रांनो, आता आपले सबस्क्रायबर आले होते भेटण्यासाठी आपल्याला लॉनजवळ ओझरला. तर आता बँडची गाडी चालवून गेली आणि इथं दहा वाजेपर्यंत चालणार आहे बँड. आता साडेआठ वाजले, साडेआठ वाजून गेलेत, तर लगेच बँड चालू करतो आणि चला जाताना भेटू आपण.
चलो भाई, अभी गाड़ी में माल डाला है. कौन सा माल है भाई? गाड़ी में क्या माल भरा है? क्या कौन सा माल है गाड़ी में? ए भाई, ए, ऐसा मत बोल, सच में पुलिस पीछे पड़ जाएगी. कौन सा माल भरा है भाई गाड़ी में? हाँ?
कैसा लगा मेरा मजाक?